गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री समर्थ सद्गुरू रत्नाकर महाराज गुरुवर्य यांचे बावीसाव्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आपला सप्ताह सुरू होत आहे. चार ऑगस्टपासून आठ ऑगस्टपर्यंत शिवलीलामृत पारायण सकाळच्या सत्रामध्ये आणि संध्याकाळी साडेसात ते साडेनऊ या वेळात शिवपुराण कथा होणार आहे. शनिवारी जागर होणार आहे. आठ नऊ ऑगस्ट रोजी शनिवारी जागर होणार आहे. रात्रभर भजन कीर्तन प्रवचन आणि मुख्य जो पुष्पवृष्टीचा कार्यक्रम आहे तो रविवारी दहा ऑगस्ट रोजी मुख्य पुष्पवृष्टीचा कार्यक्रम होणार आहे. या काळामध्ये अनेक अन्नदाते अन्नदान करणार आहेत. शिवपुराण कथेच्या वेळी येणाऱ्या भाविक भक्तांसाठीचा महाप्रसाद अविनाश शेटे कोळा यांच्या वतीनं होणार आहे. त्याचप्रमाणे पारायण समाप्तीचा महाप्रसाद जो आहे तो दत्तात्रय लिंबालोटे माजी उपसरपंच तनाळी यांच्या वतीनं होणार आहे. तसेच जो जागर आणि पुष्पवृष्टीचा दिवस आहे त्याही दिवशी मोठ्या प्रमाणावर अन्नदान होणार आहे. जागर शनिवारी नऊ ऑगस्ट रोजी संध्याकाळी रात्रभर हा जागर जागराचा कार्यक्रम होणार आहे. भजन कीर्तन प्रवचन रात्रभर जागर होणार आहे. आणि या जागर दिवशीचा म्हणजे पौर्णिमे दिवशीचा नऊ ऑगस्टचा हा महाप्रसाद राहुल चोपडे चिंचाळे चिंचाळे वस्ती यांच्या वतीनं होणार आहे. आणि मुख्य महा पुष्पवृष्टीचा जो कार्यक्रम आहे रविवारी दहा ऑगस्ट रोजी त्या दिवशीचा महाप्रसाद आपले परमभक्त सत्यवान हजारे वाडेगाव यांच्या वतीनं होणार आहे. त्याचबरोबर विवेकानंद गावडे, नवनाथ घायाळ आणि धनंजय भोसले यांच्या वतीने या काळामध्ये अन्नदान होणार आहे. असा हा संपूर्ण सात दिवसाचा सप्ताह चांगल्या पद्धतीनं साजरा होण्यासाठीचं संपूर्ण नियोजन करण्यात आलेलं आहे. तुम्हा सगळ्यांना सर्व शिष्यगणांना हा संदेश आम्ही आज देतोय. त्याचं एकच कारण आहे की या सप्ताहासाठी सर्वांनी उपस्थित राहणं गरजेचं आहे. ज्यांच्या घरी जे वाहनं असतील, रिक्षा असेल, टॅक्सी असेल, टेम्पो असेल, डमडम असेल, ट्रॅक्टर असेल, ट्रक असेल, कोणतंही वाहन असेल ते वाहन त्या दिवशी मठावर आलं पाहिजे. आपली वाहने त्या दिवशी भाड्याने बाहेर पाठवू नका. आपला कोणताही व्यवसाय असेल तर तो व्यवसाय दहा ऑगस्ट रोजी बंद ठेवा आणि सगळ्यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याचा प्रयत्न करा.
आणि म्हणून हा वर्षातून एकमेव दिवस गुरूंच्या कार्यासाठीचा, गुरूंच्या सेवेसाठीचा आहे. गुरूंनी आपल्यासाठी काय काय केलेलं असते हे सांगण्याची गरज नाही. आणि म्हणून गुरूंच्या कार्यासाठी आपण सगळं व्याप बाजूला सारून या दहा ऑगस्टच्या महापु महापुष्पवृष्टीच्या समारंभासाठी आपण सगळ्या कुटुंबासहित उपस्थित राहिलं पाहिजे आणि तेही वेळेवर उपस्थित राहिलं पाहिजे. नऊ ऑगस्टला शनिवारी ज्यांना संध्याकाळी रात्री जागरला येता येत नसेल त्याने पुष्पवृष्टी दिवशी येण्याचा प्रयत्न करा, पण वेळेत येण्याचा प्रयत्न करा. सकाळी आठ वाजेपर्यंत किंवा जास्तीत जास्त नऊ वाजेपर्यंत आपण मठावरती पोचलं पाहिजे आणि सर्व कार्यक्रमाचा लाभ घेतला पाहिजे आणि सेवा त्या ठिकाणी आपली संपन्न केली पाहिजे. म्हणून आजचा हा संदेश देत असताना एकच लक्षात घ्या की गुरूंच्या कार्यासाठी सगळ्यांनी सहकुटुंब सहपरिवार सगळी कामे बाजूला ठेवून ही सेवा आपल्याला मिळावी यासाठी वेळेत उपस्थित राहा आणि आपापली कामे करून आपली सेवा बजावण्याचा प्रयत्न करा. म्हणून आजचा हा संदेश देताना तुम्ही एकच लक्षात घ्या की हा आदेश आहे, ही हा संदेश आहे आणि याचं पालन होणं गरजेचं आहे. आपापली वाहने घेऊन वेळेत या ठिकाणी सर्व कामे बाजूला सारून वेळेत येण्याचा प्रयत्न करा. पुंडलिका श्री ज्ञानदेव तुकाराम राजाधिराज सद्गुरुनाथ समर्थ रत्नाकर महाराज की जय.
गुरुधर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजाधिराज सद्गुरुनाथ समर्थ रत्नाकर महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ समर्थ दाजी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.